नाशिकमध्ये दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारसभा आयोजित केली होती. प्रथमतः त्र्यंबकेश्वर येथील त्र्यंबक राजाचे त्यांनी दर्शन घेतले असून महापूजा अर्चना केली आहे. त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्र्यंबकेश्वर येथे प्रचारसभा घेतली. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कैलास घुले आणि नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांच्या समर्थनार्थ ही सभा आयोजित करण्यात आली होती. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, मी येथे कुणावर टीका करण्यासाठी आलो नाही, मी आलो आहे त्र्यंबकेश्वरच्या पुढील पाच वर्षांसाठीचे व्हिजन घेऊन. त्यांनी त्र्यंबक आणि गोदावरीच्या पवित्रेचा उल्लेख करत सांगितले की, आई गोदावरी आमच्या संस्कृतीची वाहक आहे. गंगेच्या व गोदावरीच्या तीरावर उभी राहिलेली सनातन संस्कृती आज जगातील सर्वात प्राचीन संस्कृती म्हणून ओळखली जाते. त्र्यंबकेश्वरातील ज्योतिर्लिंगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. महाराष्ट्र हे पाच ज्योतिर्लिंग असलेले एकमेव राज्य आणि त्र्यंबक ते ठिकाण जिथून आई गोदावरीचे प्रकट होऊन आपल्याला आशीर्वाद दिलाय. पुढे मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की,
सर्वांना सोबत घेऊन विकास करायचा हे आपलं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊनच या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून आपण कुंभाच्या निमित्ताने पिण्याच्या पाण्याची योजना तर घेतली, पण ती बाराही महिने त्र्यंबकेश्वरच्या लोकांना चोवीस तास पाणी मिळेल एवढं पाणी या ठिकाणी आणण्याचा आपला प्रयत्न आहे. कुशावर्ताला स्वच्छ पाणी असलं पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. इथले रस्ते हे चांगले राहिले पाहिजे, त्याच्यावर खड्डे पडू नये अशा प्रकारचे रस्ते झाले पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. या ठिकाणी आरोग्याची सेवा ही उत्तम असली पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. या सगळ्या प्रयत्नांकरता आपण हे काम सुरू केलं आहे. कारण मोदीजींनी सांगितलं आपल्या महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के लोक हे केवळ साडेतीनशे शहरांमध्ये राहतात. त्र्यंबक सारखे साडेतीनशे शहर आहेत ज्यात महाराष्ट्राची साडेसहा कोटी लोक राहतात. या साडेसहा कोटी लोकांकरता ही साडेतीनशे शहरं जर आपण सुधरवू शकलो, त्या ठिकाणी आपण जीवनमान उंचवू शकलो तर निश्चितपणे एक मोठं परिवर्तन आपण करू शकणार आहोत. आणि त्या दृष्टीने आमच्याकरता ही निवडणूक आहे. म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे की आपल्या शहराच्या भविष्याकरता, आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्याकरता आज या ठिकाणी एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं शहर घडवण्याकरता आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण भारतामध्ये ज्या शहराकडे लोकांचं लक्ष असतं, जिथे येण्याची प्रत्येक या ठिकाणी हिंदू समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते, ते शहर तसं साजेसं झालं पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे. आज एवढी सगळी महंत मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांनाही मी आश्वस्त करू इच्छितो की त्यांनाही हे जे काही आपल्याला सिंहस्थाचं आयोजन करायचं आहे, या आयोजनामध्ये मी नेहमी सांगतो, हे सरकारचं आयोजन नाही आहे, सरकार व्यवस्था करणार आहे. या कुंभाचं आयोजन संत आणि महंत करणार आहेत, आमचे आखाडे करणार आहेत. हे खरे आयोजक ते आहेत, त्यांनी देशभरातनं लोकांना निमंत्रित केलेलं आहे, ते या ठिकाणी सगळे पर्व पार पडणार आहेत. त्या पर्व पार पडण्याकरता ज्या व्यवस्था करायच्या आहेत त्या व्यवस्थांमध्ये आम्ही कुठेही मागे पडणार नाही. सगळ्या प्रकारची व्यवस्था ही त्या निमित्ताने आपण पूर्ण करू. आज या निमित्ताने इगतपुरीच्या आपल्या उमेदवार मधुमालती मेंद्रेजी त्या देखील या ठिकाणी आले आहेत. तिथले आपले सगळे जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत तेही या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय चांगले अशा प्रकारचे ज्यांना विकासाचा अनुभव आहे, ज्यांनी नगरपालिका कशी चालवायची हे बघितलेलं असं नेतृत्व त्या ठिकाणी आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, इगतपुरीलाही एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं पर्यटन स्थळ आणि अतिशय सुंदर असं इन्फ्रास्ट्रक्चर हे तयार केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा विश्वास मी देतो. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो, आपल्याला कल्पना आहे की आपलं चिन्ह कमळ आहे, आपलं कमळ हे लक्ष्मीचं कमळ आहे, आपलं कमळ चिखलात उगवणारं कमळ आहे, आपलं कमळ हे मोदीजींचं कमळ आहे आणि हे कमळ परिवर्तन घडवणारं कमळ आहे. त्यामुळे दोन तारखेला जिथे जिथे कमळाची बटन दिसेल त्या त्या ठिकाणी कमळाची बटन दाबा. तुम्ही कमळाची बटन दाबली की पुढच्या पाच वर्षाकरता तुमच्या भविष्याची गॅरंटी आम्ही घेऊ, तुमच्या भविष्याकरता श्रम आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय त्र्यंबकेश्वर महादेव.
वृत्तसंकलन विभाग, AB News, Trimbakeshwar.